शंभो शंभू हर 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 गती जय जती कैलासपती शंभू पार्वती गजा गणपती आनंद रूपी भगवंत येतो हाती सीता सावित्राले ललिती नाव आवडी नबर घेती. पांडुरंग हरी पांडुरंग हरी वासुदेवाले दारी आले पिंगुळ बाबाची स्वारी धर्माच्या बहिणी पारी आनंदाची लागू दे टाळी मनाची लागण उजी उघडी मनातून करी धर्मदारी. अशा कविता ताई म्हणले पावळांचे दान पोहोचले बरवाड्याला धर्म केले बरदारला आनंद उद्या मनाला हात केले पावळ कुळींचे दान पावळ कुळीने दिले धर्मदान दिले साडी पात्राचे मान त्यांच्या मुलबाळामधले काम बाळगोकुळामधले समाधान. सीता सावित्रावानी लेणं ल्याव पांडुरंगासारखे वया गाव नाव पांडुरंगाचे घ्याव मुक्ती रत्नाची खान जन्म पायी जोडव कंपाळी कुंकू गळी दसरा द्यावा नसता सुखाचा राव बरवाई. आनंदाची भक्ती नावाची कीर्ती वाढू दे शक्ती मनातली इच्छा पूर्ण होती. सीता सावित्रासारखे लेणं लेती नावा आवडीनं पांडुरंगाचे घेती बरं. चंद्रतारामती चंद्रतारामती चंद्रतारामतीच्या गती सीता सावित्रा लेणं लेती धर्मावडीनं बरं घेती. अशा बहीण भावामध्ये प्रेम लागू दे जावा जावामध्ये लागू दे सदा सुख लागू दे संसारामध्ये आनंद होऊ दे सासू सासऱ्याचे पुण्यही तुझ्या संसारामध्ये लाभू दे बरं. असे तुझे मुलबाळ सदा सुखाचे राहू दे. धर्म केले ताराला धर्म केले दाराला पाबळ कुळींचे दार वाड्याला आनंदाची भक्ती म्हणाला बरं. असा पणातले विचार देवाला कळीला जातील धर्म वनगंगेला पावतीन वनगंगेला बाणगंगेला गोदावरीला इंद्रावणीला चंद्रभागेला. पांडुरंगरूपी पांडुरंगरूपी काय देतो भेटी सीता सावित्रा लेणं लेती नाव आवडी नवर घेती. आवडीने नावाची कीर्त करती मनातली अपेक्षा पूर्ण होती नवीन वर्ष सुखाचे जातील धंद्या पाण्यामध्ये लाभ होतील बरं. आज केले माय बाहुले धर्मदान तो कविता ताई आनंदाचे मान पवित्र पावळ कुळींच्या मने हाताने दिले धर्मदान आनंदाने केले दान आज बुधवारचा केला मान. आज म्हणे केले मानाने धपुतीन भावानी सदा लागू दे सुखानी धर्म केले धर्मानी. आज आमुषाचे दान केले दारानं सदा लागू दे सुख बाळ गोकुळानं उद्या श्रावण महिना जाऊ दे समाधानी मध्ये येळेन. असा भोळा शंकर करीन तुमच्या मनातले कामन पांडुरंगानं होईन जय जयकार. सद्गुरु साईनाथ गुरुदेव दत्ता गोरक्षनाथा मच्छिंद्रनाथा कानिफनाथा औंढ नागनाथा आडभंगीनाथा औंढ नागनाथा पळेवजनाथा श्री साईनाथ भगवंता तिरुपती बालाजी नवनाथ पीरबाबा. असे म्हणले पंढरीनाथाला गुरुदेव दत्ताला गोरक्षनाथाला काळ भैरवाला बरोबर. परळीचे म्हणले वैजनाथाला शिर्डीचे म्हणले साईनाथाला देव म्हणे पांडुरंग म्हणे हाताला सीता लागू दे सावित्राला आनंद होतील तुमच्या भक्तीला भावभक्तीमध्ये आनंद होतील आणि असे तुमचे जोडे जन्माला जातील आणि पांडुरंगा तुमचे कल्याण होतील आणि असे जीव चांगले लागू द्या समाधान होऊ द्या आणि जोडा जन्माला जाऊ द्या आणि पांडुरंगा तुमचं कल्याण होऊ द्या आणि पावळ कुळींचा आनंद होऊ द्या आणि जोड्याने राज होऊ द्या. ओके.
ओके.
<laughs> का बरं आता कसं?